लातूरमध्ये कुठल्या एका गावामध्ये ट्रेननी पाणी येतं आणि तेवढी एक घटना अनिवासी भारतीय मनुभाऊ बघतात आणि त्यांची कोट्याभराची नोकरी सोडून ते भारतामध्ये भेट देतात, लातूरला जातात. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे हे दोन्ही जे ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत त्यांनी दोघांनी याच कामासाठी जलतारा या प्रकल्पासाठी त्यांनी स्वतःच्या सगळं काही सोडून, ड्युट्या वगैरे सोडून, संपन्न लाईफ असलेली सोडून उन्हाताना शेतकऱ्याच्या वावरात जाऊन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला एक रुपया खर्च न येता निशुल्क जलतारा पीठ करून देऊन त्यांनी या भागातली 264 गावाला जलयुक्त जलमय केलेलं आहे. ज्या गावाला तलाव नाही, ज्या गावाला कॅनल नाही, ज्या गावाला पाझर तलाव मोठा नाही आहे, अशा सगळ्या भागामध्ये विहिरीला पाणी एक 10-15 फुटावर आणण्याचं काम या दोघांनी जय वीरूच्या जोडीने केलेलं आहे. तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या भारतातून आपल्या भारतामधून फक्त मनुभाऊ हेच परत आले का? जे येणार आहे म्हणतो आपण, हे काही हेच आहेत का? नाही, हे भरपूर आहेत. पण आपल्या देशामध्ये जाऊन या मातीला आणि या जमिनीला आणि या शेणाला नाव ठेवणारे भरपूर असतात. पण त्याच्यासाठी आपल्या देशाच्या एका जिल्ह्यामध्ये ट्रेननं पाणी आलं आणि तिथले गाई वासरं त्यांना खायला नाही, पाणी प्यायला नाही म्हणून मारायला लागले. म्हणून एक मनुभाऊ हे विदेशातून आपल्या भारतामध्ये येतात, लातूरमध्ये भेट देतात, नंतर वाटूरला येऊन पुरुषोत्तम वायाळ सर यांच्या प्रकल्पाची माहिती घेतात आणि त्यांचा जो प्रकल्प आहे हे दोघंजण मिळून त्यात सुधारणा बऱ्याचशा करून श्री श्री रविशंकरजीच्या माध्यमामध्ये ह्या पूर्ण भागामध्ये महाराष्ट्रामध्ये साताऱ्यामध्ये सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत की ज्या प्रत्येक गावामध्ये त्यांनी फार मोठं काम उभा केलेलं आहे. त्यांचा सविस्तर व्हिडिओ मी त्यांचे काय मनोगत आहेत ते आपण टाकलेले आहेच. पण आज मला असं वाटतं की आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचा सत्कार करावा, कारण की त्यांचे जे उद्दिष्ट आहेत हे भारतामध्ये 1 लाख गावं पोहोचण्यासाठी आहेत. विशेष करून या दोघांचं जे काम आहे, या दोघांनी रुपयाही अजून भारत सरकारचा घेतलेला नाही. जे कोणी म्हणतं ना की नाही मला मदत नाही भेटत, सरकारकडून मदत नाही येत, अशा भरपूर काही गोष्टी आहेत. पण त्यांनी या दोघांकडे बघावं, जे आपण काय करू शकतो ते यांनी करून दिलेले. एक 4x4x6 आकाराचा गड्डा, ज्याला जलतारा म्हटलं जातं, जे तयार करायची पद्धत मी अगोदर टाकलेली आहे, शेवटला वाटली तुम्ही जर म्हणाल तर अजून व्हिडिओ टाकतो. तर तो तयार करायचा, त्याच्यामध्ये 3.5 लाख लिटर पाणी, हे फक्त हे दोघं जण म्हणतात, मनुभाव म्हणतात आणि पुरुषोत्तम वायारसळ म्हणतात म्हणून विश्वास नाही ठेवायचा. त्यांनी केंद्र सरकारच्या टीम इथं आली, त्यांनी वेगवेगळे ते तंत्र टाकले, त्याच्यामध्ये मशीन टाकल्या आणि खरंच याच्यामध्ये जिरतं का हे सुद्धा टेस्ट केलं. तर त्यांनी सुद्धा शेरा मारून दिला की हो, या गड्ड्यामध्ये 3.5 लाख लिटर पाणी जिरण्याची क्षमता आहे. कारण की जे पाणी आपण ट्रॅक्टर वगैरे चालून सगळी काही जमीन आता निबर करून टाकली, या जमिनीमध्ये पाणी मुरणार तरी किती, नाही मुरायचं. खाली स्पंज रिकाम आहे पण वरती पाणी जायला त्याच्या जागाच नाही.
तर बायपास सर्जरी जी म्हणतो आपण, ती बायपास सर्जरी या दोघांनी जलताराच्या माध्यमातून घडवून आणली आणि त्या माध्यमातून पूर्ण जी जमीन आहे या गावाची पूर्ण, तुम्ही टेकडावर जर गेलात, तुम्ही डोंगरावर जर गेलात तर ते 10-10 फुटावरती विहिरीला पाणी आहे. तुम्ही विदेशामध्ये जर असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही म्हणतात की सिस्टीम बरोबर नाही आहे, रस्ते बरोबर नाही आहे, मानसिकता बरोबर नाही आहे, राजकारणी बरोबर नाही आहे, भरपूर काही बरोबर नाही आहे. पण या मातीसाठी जो आपल्या मातीचा सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलम मातरम वंदे मातरम म्हणत होतो आपण, की या जमिनीचा कर्ब, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 5% जे होतं ते वेगवेगळ्या क्रांती आणून धवल क्रांती, हरित क्रांती, वेगवेगळ्या श्वेत क्रांती या सगळ्या आल्या आणि सगळ्या रासायनिकच्या माध्यमातून आपण जे काही समोर गेलो आणि त्याचा जो सेंद्रिय कर्ब आहे हा कर्ब आपण आता 0.50, 0.25 इथपर्यंत आणून ठेवला आहे. तर त्याचा बेस या दोघांनी पकडलेला आहे. श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांचं फार मोठं धन्यवाद मला मानावं लागेल की त्यांचा व्हिडिओ आपण ज्यावेळेस काढला त्यावेळेस शेतकऱ्यांनी स्वतःहून जलतारापीठ केले आणि त्यामध्ये मला व्हिडिओ टाकले सर की त्याच्यामध्ये हजारो लाखो लिटर पाणी कसं जिरतंय हे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलं, इथं संशोधन करून शेतकऱ्यांना खुलं केलं आणि ते आता सगळ्या भागामध्ये पसरते. तर वेगवेगळ्या पद्धती जल म्हणजे पाणी साठवायच्या, पाणी देण्याच्या आहेत, पण जलतारा पद्धत हे सामान्य शेतकऱ्यासाठी असलेली ही पद्धत आहे जो कोणीही माझ्या तुमच्यासारखा कोणीही करू शकतो. तर आता तुमच्या वतीने मी त्यांचा दोघांचा सत्कार छोटासा आपल्या छोटेखानी करणार आहे. तर तुम्हालाही या व्हिडिओबद्दल आणि या दोन्ही व्यक्तीबद्दल काय मत आहे ते नक्की तुम्ही बघा. आम्ही दोघं सगळा एक सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहेच, पण एक लातूरचं गाव बघून कशा प्रकारे मनुभाऊ आपल्या भारतात परत येऊन ही सिस्टीम बघतात आणि याला मदत, आर्थिक मदत करतात आणि रात्रन पहाट काहीच न बघता जवळजवळ पुरुषोत्तम वायाळ सरा यांचे जवळजवळ 150 175 तरुण आणि जवळजवळ 20-25 JCB असं सगळं मिळून फौजफाटा एका गावात गेला की ते गाव पूर्ण जलमय करून परत दुसऱ्या गावात जातात. ही सिस्टीम बघण्यासारखी आहे. तुम्ही जर समजा बघत असाल तर नक्की तुम्ही उन्हाळ्यामध्ये ही सिस्टीम सगळी चालते जवळजवळ 6-7 महिने, 8 महिने ना सर, 8 महिने. तर ही 8 महिने सिस्टीम कशी चालते तुम्ही बघायला नक्कीच यायला पाहिजे. आणि संत महंत जे आपण म्हणतो, ऋषी जे होऊन गेले, जे की जे काही पूर्ण भूतलासाठी सगळ्या जनजीव ह्या सगळ्या लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी जे काम करायचे, ते मला वाटतं ह्या जगातले हे ऋषितुल्य लोक, हे देव माणसं लोक आपण सध्याच्या परिस्थितीला बघतोय. तर त्यांचा आपण आता सत्कार नक्कीच करू. नक्कीच सर. मनुभाऊ हे केरळचे आहेत. केरळमधून हे अमेरिकेला गेले. अमेरिकेला 30 वर्ष त्यांनी नोकरी केलेली आहे आणि फक्त तुमच्या माझ्यासाठी शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सगळे सिस्टीम, सगळं सुखसुविधा 2 महिन्यातून एकदा भारतात येतात, ह्या सगळ्या उन्हातानामध्ये सगळ्या बांधा बांधाला ढेकळामध्ये फिरतात आणि ते फक्त तुमच्या आणि माझ्यासाठी. तर त्यांचं फार योगदान समोरची पिढी कधीही विसरणार नाही असं.
थोडं घेता का सर? तुम्हाला लावतो मी. तर त्यांना विसरणार नाही. आणि ही जी सगळी काही जलद राम राम.
राम राम, धन्यवाद.
तर यांचं जे काम आहे हे माइलस्टोन असलेलं काम आहे. जे कोणी आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच जे कोणी तुम्ही पाहत असाल आणि तुम्ही म्हणत असाल की माझ्याच्यानं काही शक्य होणार नाही, त्यांनी या दोघाकडे बघावं, काय करू शकतो माणूस, तर ते आपण बघायला पाहिजे. खरं तर मी म्हणतो सिस्टीममध्ये असे माणसं पाहिजेत जे ध्येयाने झपाटलेले असतील आणि ते समोर भविष्यामध्ये आपल्याला खूप महत्त्व शेतकऱ्यांना मिळवून देतील. आणि शेतकरी हाच देशाचा पाया आहे. जो सर आप बोल रहे थे, आपने सविस्तर वीडियो तो डाला है सबके लिए, लेकिन भारत एक सोने की चिड़िया बोल रहे थे पिछले, बोलते कि Bharat में सोने का धूर निकलता था, वो निकलने वाला सबसे ज़्यादा जो ये कृषि प्रधान देश जो अपना है, तो सबसे ज़्यादा वो कृषि संसाधन से ही निकलता था.
Yes yes
मसाले है, रेशीम है, ये सब संसाधन थे हमारे, मेडिसिन है, हाँ जड़ी बूटी.
yes, मेडिसिन, आयुर्वेदिक, जड़ी बूटी, जड़ी बूटी. हाँ,
आणि हे सगळं जे विषय आहे हे आपल्या पाण्यावर अवलंबून आहे. आणि श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांना खरंच मी फार धन्यवाद मानतो यांचे, की यांची जी पूर्ण टीम आहे, यांची पूर्ण टीम रात्रंदिवस झटताना मी बघितलेली आहे. रात्री दिवसा प्रत्येक गावामध्ये आपले घरदार सोडून, सगळं काही सुखसंपन्ना सोडून, एक चांगली नोकरी असलेली सोडून, तर हे सगळं सोडून प्रत्येकाच्या शेतात जाणं, त्याचा उतार पाहणं, त्याचा गड्डे करून देणं, एकही रुपया न घेणं. दुसरी गोष्ट त्यांचा विशेष म्हणजे जेवणसुद्धा स्वतःच्या घरून आणून स्वतःच्या तिथं डबा खाणं विशेषतः आहे. आज आपण पाहतोय की सगळ्या ठिकाणी फक्त येऊ द्या येऊ द्या येऊ द्या सिस्टीममध्ये बघतोय, सरपंच पासून ते आमदार खासदारापर्यंत तुम्ही जर एखादं गड्डं केलं किंवा एखादा डॅम जर केला तर त्यासाठी पर्सेंटेज मला किती मिळतात हे आपण बघितलं जातं. पण या ठिकाणी हे असे जे देव माणसं आहेत यांच्या रूपाने मी म्हणतो की खरंच जलदेवता जे म्हणतात ते आपण या दोघांना म्हणू शकतो. या मला माहीत नाही कसं करायचं काय करायचं, पण करने का है. मनुभाव म्हणतात, पुरुषोत्तम वायाळ सर म्हणतात की मुझे नहीं मालूम क्या करने का है, लेकिन करने का है. और वो करने का कैसे है कि फार्मर को एक ही रुपया लगने का नहीं, वो सब हम करेंगे, लेकिन ये जलयुक्त सब शिवार करने का है. तर फार मोठं देवमाणसं आपण आज केलं आणि मला सौभाग्य आहे की आपल्या वतीने यांचं दोघांचाही सत्कार करण्याची मला संधी मिळाली. तर या दोघांचे मी फार आभारी मानतो. सर जय गुरुदेव, राम राम.
गुरुदेव राम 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 राम.
सर अनुभव, धन्यवाद सर, धन्यवाद.
thank you, thank you.
आणि यांचा आदर्श आपण NRI असाल किंवा मग अनिवासी भारतीय असाल, ते तर आपले मतदार पण नाही आहेत, त्यांना इथं राहण्याचा जास्त अधिकार पण नाही आहे, व्हिजावरती ते येत असतील माझ्या मते. आणि त्यांना दर 2 महिन्याला या ठिकाणी येतात, पाहतात आणि सगळी सिस्टीम बसवतात. तर तुम्हाला माझा संदेश असेल, तुम्ही जर भारताच्या देशामध्ये कुठे राहत असाल किंवा तुमचे पाहुणे रावळे तुम्ही जर पाहत असाल व्हिडिओ, तर त्यांना पाठवा की भारताला नुसतं नाव ठेवण्याचं कामं धंदे सोडून द्या आणि आपल्या देशासाठी आपल्याला काय करता येईल हे सांगा.
आणि पुरुषोत्तम वायाळ सर हे लेक्चरर आहेत, तर फक्त उपदेशाचे धडे देणं म्हणजे यातच सगळं काही संपन्नता आहे अशातला प्रकार नाही आहे. तर ते प्रॅक्टिकलीमध्ये आपण काय करू शकतो याला महत्त्व आहे. तर पुरुषोत्तम वायाळ सरांच्या बाबतीमध्ये व्हिडिओ मी टाकलेले आहेत. उन्हातानाचे जवळजवळ आम्ही त्या दिवशी आपण मला वाटतं की 8-10 किलोमीटर चाललो असतो, 8 ते 10 किलोमीटर मेच्या शेवटच्या दिवसामध्ये आम्ही चाललो आणि ते सगळं सिस्टीम बघितलं आणि आम्ही चाललो नाही तर हे सुद्धा चालतात.
8-10 किलोमीटर.
तर या दोन्ही देवदूतांना आपण खरंच धन्यवाद मानू, तुमच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं मी मानतो. आणि हा व्हिडिओ शेतकऱ्याची जी काही वरची मंडळी आहे ज्यांची अनास्था संपलेली आहे, सिस्टीमविषयी जे असेल किंवा मग शेतकऱ्यांच्या कामाविषयी असेल, निसर्गाविषयी असेल, यांचे दोघांचे विचार तुम्ही ऐका, सविस्तर व्हिडिओमध्ये टाकलेले. ह्या पृथ्वीला, देशाचं द्या सोडून पृथ्वीला, ज्या वसुधैव कुटुंबकम म्हणतो आपण, तर या पृथ्वीला काही शेवटचे घटका आता राहिलेले आहेत आणि त्या घटका जर शेवटच्या संपायच्या नसतील, हे सगळे ग्लोबल वॉर्मिंग, पूर येणं, बर्फाची वृष्टी होणं, अतिवृष्टी होणं, गारपीट होणं, हे सगळे त्याचेच लक्षण आहे. हे जर थांबवायचं असेल या दोघांच्या मतानुसार आता आपण झाडं जास्त आणायला पाहिजे, जी पृथ्वी पूर्ण उघडी केलेली आहे ती हिरवी करायला पाहिजे आणि सगळं करायचं असेल तर त्याचा बेस जो आहे तो पाणी आहे. पाणी जर असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतील, तुमचं माझं जीवनही पाण्यावर चालेल. आपल्या स्वतःच्या शरीरात 70% पाणी आहे, पृथ्वीवरती 70-75% पाणी आहे, पण आपण त्याच विषयी अनभिज्ञ आहोत, आपण काही करत नाहीत, तर ते आपण करायला पाहिजे. आणि हे दोन्ही जे मंडळी आहेत यांनी स्वतःच्या सगळ्यात चांगल्या सुखसुविधा सोडून, आपले जे काही सगळं काही संपन्नता असलेल्या नोकऱ्या सोडून हे तुमच्या माझ्यासाठी आपण हे शेताशेतात फिरतात आणि हे पूर्ण देश त्यांचं उद्दिष्ट 1 लाख खेडे करायचं. त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि तुमच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. यासाठी भरपूर धन्यवाद सर. जय गुरुदेव, राम राम सर.
धन्यवाद, धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम, जय गुरुदेव.
राम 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 राम.
धन्यवाद.
धन्यवाद.